अल्पवयीन मुलगी वय वर्ष सतरा नगर शहरात क्लाससाठी जात असताना स्कॉर्पिओतून आलेल्या अनोळखी व्यक्तीने तिची सलग दोन दिवस छेड काढून पाठलाग केल्याची घटना घडली. नगर शहरात राहणाऱ्या पीडित मुलीने या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अनोळखी व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी अल्पवयीन मुलगी बुधवारी चोवीस एप्रिलला सकाळी नऊच्या सुमारास क्लाससाठी पायी जात असताना काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओतून आलेल्या अनोळखी व्यक्तीने तिची छेड काढली. फिर्यादीचा क्लास संपल्यानंतर ती घरी जात असताना सव्वा अकराच्या सुमारास त्याच स्कॉर्पिओतून आलेल्या व्यक्तीने पुन्हा तिची छेड काढली आणि तेथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी पंचवीस एप्रिलला फिर्यादीचा क्लास संपल्यानंतर ती घरी जात असताना त्याच काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओतून आलेल्या अनोळखी व्यक्तीने तिची पुन्हा एकदा छेड काढली आणि पाठलाग केला. दरम्यान सलग दोन दिवस घडलेल्या प्रकाराची माहिती पीडितेने घरी सांगितली. पीडितेने गुरुवारी रात्री आईसोबत कोतवाली पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. पोलिसांनी अनोळखी व्यक्तीविरुद्ध विनयभंग आणि पोक्सो कलमानुसार गुन्हा दाखल केला. उपनिरीक्षक प्रवीण पाटील हे या प्रकरणी तपास करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.